एका लोकशाहीमध्ये दोन पक्ष फोडून तुम्ही येता त्याचा ये अर्थ काय होतो हा पहिला मुद्दा दुसरा महत्वाचा मुद्दा की सांगलीमध्ये हे आणखीन अस्वस्थ करणारे खर तर सांगलीमध्ये अजित पवारांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे तुम्ही हे दाखवलंय आणि एक नाही वारंवार दाखवलेलं आहे त्या चॅनलमध्ये त्या चॅनलच्या इंटरव्ह्यू भाषणामध्ये सांगलीला अजित पवारांनी जे भाषण केलं त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना घरी बोलवलं एक फाईल दाखवली आणि त्या फाईलवर इन्क्वायरी लावायची फायनल सही ही देवेंद्र फडणवीसांची होती आता एक दहा सेकंदात क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते की सिंचनाचे सत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे हा सगळ्यात पुढाकार आणि आरोप करण्याचा जो कार्यक्रम केला आरोप प्रत्यारोप झाले त्याचा पुढाकार हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला आरोप झाले इन्क्वायरी लागली आमचं राज्य गेलं देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांनी शपथ घेतली गोपनीयतेची हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे गोपनीयतेची शपथ तुम्ही घेतलेली असताना ज्या व्यक्तीवर ज्या पक्षावर तुम्ही आरोप केले त्या व्यक्ती आणि पक्षाला तुम्ही फाईल घरी बोलवून घेतली त्या पक्षाच्या नेत्याला घरी बोलवून घेतलं आणि गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्रीच्या घरात बोलून अजित पवारांना बोलवलं आणि ती फाईल दाखवली हे मी म्हणत नाहीये अजित पवार असं म्हणलेले आहेत याच्यामुळे देवेंद्रजी आपको जवाब देना पडेगा की जेव्हा तुम्ही शपथ घेता गोपनीयतेची शपथ घेता तुम्ही आम्हाला भ्रष्टाचारी राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप पार्टी हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष वारंवार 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 म्हणतात मग असं काय झालं की ज्या नॅचरली करप पार्टीवर तुम्ही तुमचे सगळे नेते आरोप करत राहिला तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत आणि महाराष्ट्र करणार असं म्हणत राहिला त्याच भ्रष्टाचार ज्यांनी केले असा देवेंद्रजींचा आरोप होता याचा अर्थ आम्ही काय काढायचा मग तो आरोप खोटा असेल तर देवेंद्रजींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी मान्य केलं पाहिजे की हो आम्ही चूक केली आम्ही खोटं बोललो या राज्याशी आणि अजित पवार जे म्हणतायत की गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फाईल दाखवली ज्याच्यात अजित पवारांचीच इन्क्वायरी होती हा गुन्हा नाही या राज्यात या देशामध्ये हा देश कुणाच्या मनमानीनी किंवा अदृश्य शक्तीच्या मनमानी चालत नाही हा देश कैलासवासी आपल्या सगळ्यांचेच प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो अजित दादा म्हटले की मी बारामतीत साहेबांच्या मुलासारखा आहे काही लोक इमोशनल गेम करतात की साहेबांची शेवटची निवडणूक आहे अरे साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणतोय असं कधीच कोणाबद्दल बोलत नाही अरे तुम जिओ हजारो साल साल दिनो पचास हजार हे शॉकींग जर स्टेटमेंट असेल तर असं एकतर आदरणीय पवारसाहेब इमोशनल कधीच दाखवत नाही कुठल्याही नेत्याला इमोशन दाखवायला अधिकारच नसतो त्याच्यामुळे आणि आजी गेल्या सहा दशकाच्या राजकारणात आजी शरद पवारांनी कधीही इमोशन वगैरे या गोष्टी कधीही केल्या नाही त्यांनी कर्तृत्वावर कष्टाने आणि विकासावरच मतं मागितलेली आहे आणि तुम्ही म्हणताय हे मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट प्लीज हे दाखवताना पूर्ण रेकॉर्ड करायचं अर्थात आहेच ना आम्ही कधी नाही म्हणले आणि पुढे पण तुम्ही काहीतरी बोलला मुलासारखं आहे आणि मी जिंकणार काही लोक इथे इमोशनल राजकारण नाही पण अजून काहीतरी तुम्ही बोलला तुम्ही म्हणला की शेवटचं इलेक्शन असं शेवटचं शेवटचं निवडणूक आहे साहेबांचं असं म्हणून काही लोक इमोशनल करतात हे पवार साहेबांचं आयुष्य किंवा कुठल्याही व्यक्तीचं अरे विरोधक असला म्हणून काय मलाही वाटतं की मोदीजी सो साल आणि दोसो सालजी आहे अरे विरोधक असला म्हणून काय झालं त्याचं शेवटचं इलेक्शन हे आमचे संस्कार नाही हो आमची इच्छा आहे प्रत्येकाचं आयुष्य लंबी हो आणि आनंदी हो आणि लढत राहू ना त्याच्यात काय हे पहिलं आणि शेवटचे इलेक्शन असल्या गोष्टी कधी आम्ही बोलतही नाही आणि कुणाही बद्दल आम्ही कधी बोलणारी नाही दुर्दैवा त्यांनी भाषा वापरली उमेदवार भाग्यश्री आत्राम यांच्या पतीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्यात विवाहबाह्य संबंधापासून <स्थाथियों> <स्थाथिज़ें> खंडनी सगळ्या कबुली केलेली आहे त्यांनी मी व्हिडिओ पाहिलेले नाही आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जरी आमच्या विरोधी पक्षाचे असले तरी कुठल्याही कुटुंबाबद्दल इतका गलिच्छ राजकारण सुप्रिया सुळेनी केलं नाही आणि कधी करणारी नाही आमच्या संस्कारातच बसत नाही आणि विरोधी आमच्या जे लढतात ना त्यांचे आले तरी असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि करणारी नाही पाच एक बैठक झालेली होती सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झाली होती ज्या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस गौतम अदानी आणि शरद पवार साहेब देखील होते असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलं शपथविधी पहिलं ठरलं होतं एक तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारावं लागेल कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते रीड माय लिप्स अशी कुठलीही मीटिंग झाली ह्याची माहिती मला नाही ही झाली का नाही हे मला माहिती नाही पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे मला अजूनही तो दिवस आठवतो मी झोपले होते सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर जरा टीव्ही लावा त्याच्यामुळे मला या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला या कुठल्याही मीटिंग बद्दल काही माहिती नाही पार्टीच्या बद्दलही माहिती नाही त्याच्यामुळे या सगळ्या पक... याची मीटिंग झाली का नाही कुठे झाली काय झाली या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल आम्ही कसं देणार आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार